शहरात कायदा आणि सुव्यवस्था वाढवण्याच्या दृष्टीनं स्मार्ट सिटी आणि शहर पोलिसांकडून महत्त्वाची पाळत ठेवण्यासाठी आणि सूचना देण्यासाठी 9 कस्टमाइज क्वाडकॉप्टर ड्रोन हे घेण्यात आले आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून घेण्यात आलेल्या या सर्व ड्रोन पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांना स्मार्ट सिटीतर्फे देण्यात आलेत. मनपा आयुक्त तथा प्रशासक व स्मार्ट सिटी CEO जी श्रीकांत यांच्या पुढाकाराने जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून हे अत्याधुनिक ड्रोन शहर पोलिसांच्या समन्वयाने आणि त्यांच्या गरजेनुसार तयार करण्यात आलेत. आज स्मार्ट सिटी कार्यालय इथं हे स्मार्ट सिटीनं पोलिसांना हस्तांतरण केले. यावेळेस छत्रपती संभाजीनगर मनपा आयुक्त तथा प्रशासक आणि स्मार्ट सिटी CEO जी श्रीकांत, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त संदीप पाटील, पोलीस उपायुक्त झोन 1चे नितीन बगाटे, पोलीस उपायुक्त झोन 2चे नवनीत कानवत, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत स्वामी, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस निरीक्षक, मुख्य लेखाधिकारी उत्तम चव्हाण, बस विभाग प्रमुख संजय सुपेकर, HR manager Vishnu Lokhande, प्रकल्प व्यवस्थापक फैज अली हे यावेळी उपस्थित होते. मनपा प्रशासकांनी यावेळेस बोलताना जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री आणि नवीनच निवडून आलेले खासदार संदीपान भुमरे यांचे आभार मानले आणि म्हणाले की ड्रोन हे शहराच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे असून तो तिसरा डोळा ठरणार आहे. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त म्हणाले की शहर पोलिसांकडे मनुष्यबळ कमी असताना देखील तंत्रज्ञान मात्र ती कमी भरून काढायला सहाय्य करू शकतो. या ड्रोनमुळेच गुन्हेगारीला वचक बसेल. पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव आणि स्मार्ट सिटीचे फैज अली यांनी या ड्रोनबद्दल अधिक माहिती सांगताना सांगितलं की क्वाडकॉप्टर ड्रोन हे 8 मेगापिक्सलचे असून यांना 30x optical zoom आहे. सोबतच यामध्ये 2 स्पीकर बसवण्यात आले असून ज्याद्वारे महत्त्वाची सूचनाही यामुळे देण्यात येणार आहे.
आपला शहर छत्रपती संभाजीनगर शहर अजून जास्त सुरक्षित, अजून जास्त प्रगतिशील होण्यासाठी आज जिल्हा विकास निधी यांच्या माध्यमातून स्मार्ट सिटी यांच्यातर्फे केलेल्या कामाचा विशेष करून the guardian हा ड्रोन, 9 ड्रोन्स आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण शहरामध्ये देतो आहे. आणि या निमित्ताने आपल्या ह्या ड्रोन्सच्या माध्यमातून रात्री असेल किंवा सकाळी असेल आणि सर्वांच्याकडे लक्ष ठेवता येतं. आणि विशेष करून जे चुकीला आता माफी नाही, चूक करणाऱ्यांचं आता घाई नाही आणि त्यामुळे या सर्व लोकांना चूक करणाऱ्यांचं लक्ष ठेवण्याकरिता इव्हन ज्या वेळेला ज्या ठिकाणी कुठलाही लाईट जरी नसेल त्या ठिकाणी सुद्धा हा ड्रोन त्या ठिकाणी जाऊन ते व्यवस्थित त्याला एव्हिडन्स कलेक्ट करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला लोकांना एक योग्य मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा हा ड्रोन त्या ठिकाणी वापर केला जाईल. आणि आज त्याचं 9 ड्रोन्स आम्ही छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांना आम्ही हँडओव्हर या ठिकाणी केलेला आहे आणि यामुळे अजून आपल्या शहर सुरक्षित राहील असे मला खात्री आहे.
आधारे जे स्मार्ट सिटी औरंगाबाद स्मार्ट सिटीच्या थ्रू हा जो गार्डियन प्रोजेक्ट जो इम्प्लिमेंट झालेला आहे, तो निश्चितच एक मोठा फोर्स मल्टिप्लायर पोलिसांच्यासाठी राहणार आहे. जे 9 ड्रोन्स मिळालेले आहेत की ज्यांचा खूप चांगला उपयोग लोकांच्या हालचाली मॉनिटरिंग करण्यासाठी आपल्याला वापरला जाऊ शकतो. त्यामध्ये मग वेगवेगळी आंदोलनं आहेत, मिरवणुका आहेत, ट्रॅफिकचे काही इश्यूज आहेत किंवा अजूनही शहरामध्ये ज्या गोष्टी वरून पाहून ज्या आपण मार्क करू शकतो, अशा गोष्टी, सर्व गोष्टी ज्या लॉ अँड ऑर्डरसाठी उपयोग होतात, त्यामध्ये ह्या ड्रोनचा चांगला उपयोग होणार आहे. आणि निश्चित हे ड्रोन आल्यामुळं आपलं शहर सुरक्षित होण्यास मदत होणार आहे. Thank you.